पाच राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल दहा मार्च रोजी घोषित झाला. त्यात उत्तर प्रदेश, उत्तराखंड, गोवा व मणिपूर या राज्यात भाजपाला नेत्रदीपक यश मिळाल्याने माहूर भाजपाने गुरुवारी सायंकाळी सहा वाजता योगी श्यामबापू भारती महाराज यांच्या नेतृत्वात शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतिषबाजी करून व पेढे वाटून जल्लोष केला. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, हर हर मोदी, घर घर मोदी या जयकाराने माहूर शहर दणाणून गेले होते. यावेळी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दिनेश येऊतकर, शहराध्यक्ष गोपू महामुने, शहराध्यक्षा अर्चना दराडे, नंदकुमार जोशी, अनिल वाघमारे, नीलकंठ मस्के, रामकृष्ण जायभाये, संतोष तामखाने, शामराव कुमरे, अनुदीप कोरटकर, पुंडलिक पारटकर, मारुती सोनूने, अनिल कान्हव, विजय आमले, अविनाश भोयर, संतोष वर्मा, संजय बनसोड, कैलास फड, हर्षदीप दीक्षित, रामकिसन केंद्रे, पद्मा गिर्रे यांच्यासह शहर व तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भ्रष्टाचारमुक्त व सशक्त भारताच्या निर्मितीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या इमानदार प्रयत्नाला मतदारांनी दिलेली ही साथ आहे, असे वक्तव्य ॲडव्होकेट रमण जायभाये, किनवट माहूर विधानसभा संयोजक यांनी व्यक्त केले.
त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला पाच राज्यापैकी चार राज्यांमध्ये घवघवीत यश मिळालेलं आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथ यांना आज यश मिळालेलं आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी माहूर तालुक्यातर्फे माहूर शहरामध्ये आंबेडकर चौक व शिवाजी चौक येथे आनंद व्यक्त करत आहोत.
भारत देशामध्ये सध्या विद्यमान परिस्थितीमध्ये पाच स्टेटमध्ये ज्या निवडणुका पार पडल्यात, त्यामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने पंजाब वगळता उत्तराखंड, मणिपूर, गोवा आणि उत्तर प्रदेश या चारही ठिकाणी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पुन्हा एकदा देशातील जनतेने प्रचंड बहुमताने भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या चांगल्या प्रकारची सीटा निवडून आल्यात आणि भारतीय जनता पार्टीला इथे चांगल्या प्रकारची सत्ता प्राप्त झाली. एकूणच वारंवार बऱ्याच ठिकाणच्या ज्या निवडणुका होतात, आपल्याला असं प्रत्याश येते की पंतप्रधान मोदी साहेबांच्या नेतृत्वावर पुन्हा पुन्हा लोकांनी विश्वास ठेवून आपल्या भारतीय जनता पार्टीचं कमळ या चारही स्टेटमध्ये फुलवलं आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकांमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचीच सत्ता येणार आहेत, कुठल्या प्रकारची शंका नाही. त्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टी माहूर तालुक्याच्या वतीने हा विजय उत्सव या ठिकाणी आम्ही फटाके फोडून सर्वांच्या वतीने इथे साजरा केलेला आहे.
संजय घोगरे, पवन कोंडे, अपिल बेलखोडेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.